Vidharbha वरील राजकीय वर्चस्वासाठी भाजपच्या नेतृत्वाखालील महायुती आणि काँग्रेसच्या नेतृत्वातील महाविकास आघाडीमध्ये अटीतटीचा सामना झाला. परंतु महायुतीच्या त्सुनामीमध्ये महाविकास आघाडीचा धुव्वा उडाला. Vidharbhaतील 62 पैकी तब्बल 48 जागांवर महायुतीनं बाजी मारली. लोकसभा निवडणुकीत घवघवीत यश संपादन करणाऱ्या महाविकास आघाडीला फक्त 13 जागांवरच समाधान मानावं लागलं. या निकालातून vidharbha हा भाजपचा बालेकिल्ला असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय.
पूर्व Vidharbhaत 32 तर पश्चिम Vidharbhaत 30 अशा एकूण 62 जागा असलेल्या Vidharbhaत लोकसभेप्रमाणेच निवडणुकीचे निकाल लागतील असा अंदाज वर्तवला जात होता. लाडकी बहीण योजनेच्या प्रभावामुळे काही उलटफेर होतील, पण ते मर्यादित स्वरूपात असतील अशी शक्यता व्यक्त केली जात होती. मात्र मतदारांनी ते साफ खोटं ठरवत महायुतीच्या झोळीत भरभरून मतांचं दान टाकल्याचं निकालातून स्पष्ट झालंय. 62 जागांपैकी 48 जागा महायुतीला मिळाल्या. भाजपनं 47 जागा लढवल्या आणि 38 जिंकल्या. शिवसेनेनं 7 पैकी 4 आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं 8 पैकी 6 जागा जिंकल्या. याउलट महाविकास आघाडीचा धुव्वा उडाला. त्यांना फक्त 13 जागा मिळाल्या. काँग्रेस 40 पैकी फक्त 9, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला 9 पैकी 4 जागांवर समाधान मानावं लागलं. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला Vidharbhaत एकही जागा मिळाली नाही. vidharbha हा भाजपाचाच बालेकिल्ला असल्याचं या निकालानं दाखवून दिलंय. पूर्व Vidharbhaत 32 जागांपैकी सर्वाधिक जागा भाजपनेच जिंकल्या आहेत. शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटानं त्यांच्या जागा कायम राखल्या. राष्ट्रवादी शरद पवार गटानं काटोलची जागा गमावली. साकोलीत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचाही निसटता विजय झाला. 2019च्या निवडणुकीत एकसंघ राष्ट्रवादीला 6 जागा मिळाल्या होत्या. यावेळी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीनं 12 तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं 6 जागा लढवल्या होत्या. पण शरद पवार यांच्या पक्षाला खातेही उघडता आले नाही. अजित पवार गटाने मात्र लढवलेल्या 8 पैकी 6 जागा जिंकल्या. अशा प्रकारे महायुतीनं Vidharbhaत झंझावात निर्माण केलाय.